मित्रांनो, हुंड्यासाठी श्रीमंता घरच्या मुलीला छळलं जातं. हुंड्यासाठी प्रेमविवाह केलेल्या बायकोला पैशासाठी गाडी नवीन पाहिजे म्हणून त्रास दिला जातो. सत्ताधारी पक्षाचा तालुकाध्यक्ष असताना सुद्धा अमानुष पद्धतीनं दोन्ही सुनाला जो सासरा छळतो, आपली बायको प्रेमविवाह करून घरच्यांचा सगळा विरोध पत्करून आपल्या सोबत आली तरी सुद्धा तिच्याच घरच्याकडून आपल्या दारात ब्रँडेड कार दिसावी म्हणून फॉर्च्युनरच पाहिजे अशी सासू सांगते आणि ती आणत नाही म्हणून तिला उन्हात उभं केलं जातं. सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे जी सोन्यासारखी सून आपल्या घरची लक्ष्मी असून सुद्धा जी सासू, जी मेहुणी, अर्थात मेहुणी म्हणता येणार नाही तिला, ननंद, आपल्या भावाच्या बायकोला प्रचंड छळते. एका भावाच्या नाही दोन्ही भावाच्या बायकोंना छळते. ही नराधम वृत्ती आजही महाराष्ट्रात जिवंत आहे. या राज्यात हुंडाबंदीचा कायदा आहे. महिलांना छळलं तरी कठोर स्वरूपाचे गुन्हे दाखल होतात. इथं तर थेट हत्या करण्यात आलेली आहे. आणि एवढं सगळं होऊन सुद्धा राज्याचा महिला आयोग झोपलेला आहे. राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षाकडे पहिल्यांदा त्यांना विचारलं नाही म्हणून ते रुसतात, मग ते TV वर रुसतात, ते प्रत्यक्षात रुसतात. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये काल आणि आज दिवसभर ते कुठेही फिरकले नाहीत. त्याचं कारण असं आहे, मी आज एक सोशल मीडियावर अर्थात पत्रकारांना एक मी 4 ओळीची पोस्ट टाकली होती. मला त्याच्यावर मीडियाला बाईट सुद्धा द्यायची होती, परंतु मला इतक्या त्या वैष्णवी हगवणेच्या त्या मुख्यमंत्र्याच्या उपमुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणीनं आत्महत्या केलेली असताना सुद्धा सरकार त्या प्रकरणाकडे गांभीर्यानं पाहत नाही. उपमुख्यमंत्र्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्याच्या सुनेनं आत्महत्या केली आणि तो आरोपी फरार होऊ शकतो आणि वरून सांगितलं जातं जिथं असतील तिथून मुसक्या हे करून आणू. हा सगळा थोटांड बनाव आहे. आणि मी एक पत्रकारांना एक प्रेस नोट पाठवली, अर्थात 4 ओळीची पोस्ट होती ती, की राजेंद्र आगवणे हा जो अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा तालुकाध्यक्ष म्हणून काम करत होता तिकडचा मावळातला, तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या नेत्याचा आहे, मला याच्याशी काही देणं घेणं नाही आणि या प्रकरणात त्याच्या नेत्याचं पण देणं घेणं नाही, परंतु एक राजाश्रय असतो, त्याच्यामुळं जनता ठरवेल काय बोलायचं ते. की जर सासरा म्हणून तो राजेंद्र हगवणे नराधम असेल, दुर्दैवी असेल, अर्थात तो सुनांना त्रास देत असेल, तर जी जगतापांची पहिली मुलगी, जी या हगवण्याची मोठी सून होती, अर्थात पहिली सून होती, तिला सुद्धा अशाच पद्धतीनं सासू सासरे आणि ती ननंद नावाची, अर्थात त्या नवऱ्याची बहीण अमानुष पद्धतीने छळायची, रस्त्यावर मारायची, मोबाईल हातातून हिसकावून घ्यायचे, अर्वाच्य भाषेत शिव्या द्यायची. अहो, या वैष्णवी जिनं आत्महत्या केली त्यांच्यात अंगावर थुंकायचे म्हणे, मी ऐकलंय, मला ते सहन सुद्धा होत नाही. ही प्रतिष्ठित सुशिक्षित माणसं आहेत की जनावर आहेत? मी जी ती 4 ओळीची पोस्ट पाठवली पत्रकारांना, त्याच्यात असं म्हणालो, जे तुम्हाला माहीत असेल नसेल म्हणून मी स्वतः लाईव्ह येऊन आपल्या समोर ही गोष्ट मांडतोय. व्हिडिओ हा प्रत्येकाच्या घराला रिलेटेड करणार आहे. प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये बायको आहे, दुसऱ्याची मुलगी आलेली आहे, तुमची मुलगी दुसऱ्याच्या घरी गेलेली आहे, तुम्ही सुद्धा हुंडा घेतला असेल किंवा हुंडा दिला असेल, तुम्ही सुद्धा कायद्याचा भंगच केलेला आहे, तरी सुद्धा तुम्ही ग्रेट आहात म्हणून मी तुम्हाला हा सगळा प्रपंच सांगतोय. पहिल्या सुनेला छळत होते म्हणून तिनं पोलिसांकडे सुद्धा 6 महिन्यापूर्वी तक्रार केली होती. त्या पहिल्या सुनेनं राज्य महिला आयोगाकडे सुद्धा 6 महिन्यापूर्वी तक्रार केली होती. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांनी आणि त्यांच्या जे कोणी असतील कोणीही तक्रारीची दखल घेतली नव्हती. राज्य महिला आयोगाने जर त्यावेळेस दखल घेतली असती, अजितदादा पवारांच्या पक्षातले जे कोणी चेले चपाटे असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्यात नैतिकता असेल, तुमचाच पदाधिकारी तो राजेंद्र हगवणे, तुम्ही आता पळून जायचं नाही, मी तुम्हाला दोष देत नाही, फक्त ऐकून घ्यावं लागेल. आणि महिला आयोगाच्या अध्यक्ष सुद्धा तुमच्याच पक्षाचे आहेत म्हणून मला तुम्हाला सूचना करायची आहे. 6 महिन्यापूर्वी पहिल्या सुनेनं यांच्याकडं, आयोगाकडं, पोलिसांकडं तक्रार केली होती, गांभीर्यानं दखल घेतली नाही. त्यावेळेस जर दखल घेतली असती, राजेंद्र हगवणे सहित सगळे अटक झाले असते.
हे कदाचित मला असं वाटतं बऱ्याच राजकीय पुढाऱ्यांना सुद्धा हा प्रकार माहिती आहे. आज सुप्रिया सुळेंनी सुद्धा तो मान्य केलाय जाहीर प्रेस घेऊन. त्याच राजेंद्र हगवणेच्या मुसक्या आवळल्या असत्या वैष्णवी ज्याच काल परवा जिनं आत्महत्या केली, ज्या 9च महिन्याचं बाळ ठेवून त्या बिचारीनं असह्य होऊन आत्महत्या केली, ती आत्महत्या झाली नसती आणि ह्यांचा त्याच वेळेस बाजार उठला असता. मग मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, महिला आयोगाच्या अध्यक्ष ह्या पास आहेत का फेल आहेत हे महाराष्ट्राने सांगावं, मी नाही सांगायची गरज, कारण त्या सुद्धा एक महिला भगिनी आहेत. खरं तर त्यांनी लाडक्या बहिणीला पैसे त्यांच्या सरकारने दिल्यामुळं ते सत्तेत बसू शकलेत सगळे लोक. तीच लाडकी बहीण आत्महत्या करते या सरकारच्या काळात. देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार दादा, तुमच्या कारभारामध्ये एका महिलेला तक्रार देऊन सुद्धा तिची दखल घेत नाही आणि तिच्या कुटुंबातली दुसऱ्या सुनेचा सुद्धा छळ होतो आणि ती आत्महत्या करते. हे तुमच्या सिस्टीमचं यश आहे की अपयश आहे? का 1500 रुपयात सगळ्या लाडक्या बहिणी आता जिवंत राहिल्या का गेल्या आम्ही बघणार सुद्धा नाही असं जर ठरवलं असेल, तुम्हाला नतमस्तक. मला याच्या पुढे जाऊन अजून चर्चा करायची सकाळपासूनची. मी काल एका वृत्तवाहिनीवर सुद्धा बघितलं, याच वैष्णवीच्या आईवडिलांकडचे लोक महिला आयोगाच्या अध्यक्षाकडे आल्या नाही म्हणून त्या TV च्या पॅनलवर किंवा इतर सगळ्या गोष्टीतून नाराज होते. म्हणजे फक्त प्रसिद्धी प्रसिद्धी प्रसिद्धी. तुमचं कुणी गेलेलं असू द्या किंवा काहीही असू द्या, काय होतं प्रसिद्धीसाठी, काय करू शकतो माणूस हे पाहिलंय आणि याच्यावर आता चर्चा सुद्धा महाराष्ट्रात सुरू आहे. पण मित्रांनो, माझी विनंती आहे सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. दुर्दैवाने पुरुष सत्ताक व्यवस्थेमध्ये महिलांच्या कशा पद्धतीनं छळ होतोय हे उघड्या डोळ्यांनी पाहतोय. पुरुषी मानसिकता कशी असते, जी छळवादी असते, जी शोषक असते, वारंवार ती पाहायला मिळते. मला लाज वाटते अशा समाज व्यवस्थेमध्ये आम्ही राहतोय. आम्ही सांगतोय हा जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईचा महाराष्ट्र आहे, पण त्याच महाराष्ट्रात जर महिला जिवंत राहणार नसतील तर कुणाला सांगायचं हा जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईचा महाराष्ट्र आहे म्हणून?
जिजाऊंची लेक, सावित्रीची लेक, अहिल्याची लेक जिवंतच राहायला तयार नाही, तिला छळलं जातंय. जो संघर्ष त्यांनी त्यांच्या काळात केलाय, आज तसाच वेगळा पद्धतीचा संघर्ष आजही महिलांच्या जर पाचवीला पुजलेला असेल तर हे किती निंदनीय बाब आहे. याचं उत्तम उदाहरण वैष्णवी हगवणे आज आपल्यात नाहीये, पण सकाळी त्यांचा जो मुलगा आहे, कारण कुटुंबातले त्यांच्या तिघजण पोलिसांनी अटक केली. खरं तर ह्यांना आता सुट्टी दिली नाही पाहिजे, नुसते आत्महत्येस ते जबाबदार नाहीत, यांनी त्या वैष्णवीचा खून सुद्धा केलेला आहे. त्यांच्या शरीरावर फक्त मारहाणीचे, जखमाचे, अत्याचाराच्या ज्या काही जखमा आहेत होत्या, PM रिपोर्टमधून आलंय समोर, त्याच्यातून त्यांची ठरवून केलेली हत्या आहे. एव्हिडन्सवरच ही केस चांगल्या पद्धतीनं स्टँड होईल, स्ट्रॉंग होईल. पण त्यांना वाचवलं जातंय का, पळवलं जातंय का, पळवून लावलं जातंय का, याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. या संपूर्ण प्रकारामध्ये संभाजी ब्रिगेड सुद्धा ऍक्शन मोडवर आहे. आम्ही ज्या जिजाऊचं नाव घेतो, ज्या सावित्री अहिल्याचं, रमाईचं नाव घेतो, त्या महाराष्ट्रात आम्ही तुम्ही भेटलात तर जय जिजाऊ म्हणतो. महिलांचा सन्मान करणारी आम्ही मंडळी, पण आम्ही जर आज मूग गिळून गप्प बसलो, आम्हाला हा महाराष्ट्र माफ करणार नाही, सहन करणार नाही. म्हणून Santosh Shinde दुपारी पण भूमिका मांडली, बोललाय, आत्ता सुद्धा बोलतोय. उद्या तर जाहीर महाराष्ट्रासमोर येऊन आम्ही बऱ्याच गोष्टीचा खुलासा सुद्धा करणार आहोत. पण त्या वैष्णवीचं लहान बाळ हगवणे परिवाराकडे तर माणसंच राहिलेले नाहीत. दोघ जण फरार आहेत, बापलेक, मोठा मुलगा किंवा वैष्णवीचा दीर आणि सासरा, आणि मग नवरा, त्याची आई आणि त्याची बहीण यांना अटक केली पोलिसांनी. त्या वैष्णवीचं लहान बाळ आणायला तिच्या चुलत्यांना आणि जवळच्या लोकांना पाठवलं. ते बाळ एकजण पळून नेल्यासारखं, चोरून नेल्यासारखं, तो भले जवळचा मित्र असू द्या, भले नात्यातला असू द्या, कायदा सुद्धा सांगतो की त्या पोराची कस्टडी कुणाकडे राहील, जबाबदारी कोण घेईल, त्याला सांभाळेल कोण. खंबीरपणे वैष्णवीचे आईवडील अर्थात कसपटे परिवार, कसपटे म्हणजे तुम्ही तिकडे वाकड आणि त्या परिसरात जर गेलात, हे हगवणे कसपटे सगळे गाववाले स्थानिक, पैशाचा धूर निघेल ह्यांच्या जमिनी इतक्या गुंठेवारीत गेल्यात मित्रांनो, इतका पैसा यांच्याकडं, तरी सुद्धा स्वतःकडे जरी असला तरी दुसऱ्याकडून यावा या हव्यासापोटी घरात आलेल्या दोन्हीही लाडक्या सुनाला ही लोक छळतात. पहिली मुलगी जगतापांच्या घरातली आणि दुसरी मुलगी कसपट्यांच्या घरातली. जगतापांच्या घरातली मुलगी माध्यमांसमोर आली, तिचा भाऊ माध्यमांसमोर आला. कित्येक तक्रारी केल्या, पोलीस स्टेशनमध्ये बोलून घेतल्यानंतर ह्यांची हमरी तुमरी झाली, पोलिसांनी दखल घेतली नाही आणि जीव गेला शेवटी. ती सुद्धा सांगत होते, मी नांदायचं सोडून दिलं, मी राहत नाही या लोकांकडं. म्हणजे हे दुर्दैव आहे. मी का व्हिडिओ आपल्या समोर घेऊन आलोय, फक्त तुम्हाला सबस्क्राईब करा, शेअर करा किंवा व्हिडिओ शेवट पाहत बसा. आता ह्या व्हिडिओ तरी म्हणू शकणार नाही. तुम्ही करायचं असेल करा, नाही तर नका करू. पण मी लोकांच्या मनातल्या त्या कसपट्यांच्या आसपासचे लोक, हगवणेच्या आसपासचे जिवंत विचारांची माणसं, त्या गाववाले किंवा महाराष्ट्र पाहतोय, सगळे राजकीय पुढारी पाहतायत, सत्तेतले विरोधातले सगळे सगळे, त्या हगवणेला कुणी पाठीशी घालणार नाही, सगळे कसपटे परिवाराच्या सोबत राहतील. तरी सुद्धा मला सांगायचं आहे, ज्यावेळेस दखल घ्यायला पाहिजे होती त्यावेळेस घेतली गेली नाही. हुंडा घ्यायला नव्हता पाहिजे होता, ऐकलं नाही. हव्यास करायला नव्हती पाहिजे, पण हे थांबले नाही. सासू म्हणणारीचं म्हणणं होतं मुलाच्या आईचं की तू ब्रँडेड कार घेऊन ये दारात, आपल्या भारी भारी कार असतील तर आपली इज्जत वाढेल. कुणासोबत? चार लोक आसपासचे आपल्याला कौतुक. हे चार लोकच हरामखोर आहेत, त्याच्यामुळं घराघरात वाद होतात. ती दीड दमडीची चार लोक कोण आहेत हे अजून मला तर कळालेलं नाही. लोकांना काय वाटेल, चार लोक काय बोलतील, समाज काय म्हणेल. अहो, एका मुलीनं प्राण दिले हो या लोकांसाठी. किंवा आपल्याला समाजात इज्जत मिळेल. अरे तुझे विचार घाणेरडे, तू काय हे करणार. शेवटी ते लहान बाळ आजीकडे ज्यावेळेस आलं, आजोबाकडे किंवा मामाकडे ज्यावेळेस आलं त्यावेळेस हसत होतं. तुम्हाला त्याचं सुद्धा कुणाला दुःख वाटलं नाही. याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय, विचार सुद्धा करवत नाही. इतकी भयानक सगळी घटना आहे. मला याच्यात ज्यांना दोष द्यायचा होता, महिला आयोग फेल का ठरलं, आणि हे मी म्हणत नाही, तक्रार दिली त्या जगतापाच्या मुलीला जाऊन विचारला, तिने 6 महिने अगोदर तक्रार दिली. कारण हे हगवणे यांचा एक नातेवाईक पोलिसांमध्ये आणि यांच्याकडे पैसा आहे. पोलीस स्टेशनच अधिकारी विकत सहज घेतले जातात हो. कित्येक प्रकरणात पाहिले की आपण पैशावर सगळे विकत घेतले, कशाला कारवाई होती कुणावर? पहिलीचा नाही पण दुसरीचा जीव गेला.
आणि नराधम नवरा सुद्धा आई वडिलांचं किंवा बहिणीचं ऐकून, सासऱ्याचं अर्थात त्याच्या बापाचं ऐकून तो स्वतःच्या बायकोचा होऊ शकला नाही. ती सांगते माझा नवरा खूप चांगला आहे, परंतु तो त्यांचं सांगून ऐकत होता. त्या बिचारीने 9 महिन्याचं पोरग ज्या दिवशी 9 महिन्याचं झालं, तुम्ही कल्पना नाही करणार, प्राण सोडले तिनं. त्या हत्या आहे काय पोलीस तपास करतील, पण ती झाली नसती हत्या, हेच मला या माध्यमातून सांगायचं होतं. घटना दुर्दैवी आहे, पण त्या सहन केल्या जाऊ शकत नाहीत. सगळ्यात वाईट गोष्ट की आरोपी बघा, त्या सरपंच देशमुखांच्या खुनाच्या प्रकरणात आरोपी फरार सापडायला तयार नाहीत. आता हे दोन नराधम पळून गेलेत. एवढी सायबर सिस्टीम स्ट्रॉंग असताना सुद्धा पिंपरी चिंचवड पोलिसांना, पुण्यातले पोलीस निष्क्रिय असं गृहीत धरा, पिंपरी चिंचवड पोलीस हद्दीत हा सगळा प्रकार घडला, तिथल्या तरी पोलिसांनी कार्यतत्परता दाखवली पाहिजे. फरार आहेत 100%, कुठल्या बिळात जाऊन लपलेत एवढे सापडू शकत नाहीत का? मुसके आवळून यांना आतमध्ये टाकलं पाहिजे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. सगळे या लोकांना वाचवत राहतील, आपण मात्र ताकदीनं या विरोधात आवाज उठवायला आपण सुरुवात करूया. आणि पुण्यातल्या मीडियाचं धन्यवाद की त्यांनी हे प्रकरण लावून धरलंय. बास, काय होईल ते कायद्याने होईल. ह्यांना खुर्च्यावर बसू द्या, ह्यांना पैसे छापू द्या, ह्यांना पद उपभोगू द्या, लोकांचे जीव जाणारे जाऊ द्या, दखल घेतली तर ठीक, नाही तर काय होईल सगळं राम भरोसे आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. जे जे दादांच्या आणि सत्ताधारी पार्टीचे लोक असतील त्या सगळ्यांनी आत्मपरीक्षण करावं एवढीच मी तर विनंतीच करू शकतो. कारण तुम्ही दखलच घेत नसाल सरकार म्हणून तर तुमच्याकडून काय अपेक्षा करायची? वाईट तर बोलू शकत नाही. धन्यवाद. भावना तीव्र आहेत म्हणून भूमिका मांडली. पटलं तर शेअर करा.